आतापर्यंत नागपूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये भारतीय जनता पक्षाचा केवळ एकच अध्यक्ष असायचा, पण आता यावेळेस दोन अध्यक्ष देण्यात आलेले आहेत. दोन्ही अध्यक्ष आपल्यासोबत आहेत. काटोल भागातून मनोहरराव कुंभारे यांना जी जबाबदारी देण्यात आलेली आहे आणि रामटेक भागातून आनंदराव राऊत यांना जबाबदारी देण्यात आलेली आहे. माझा पहिला प्रश्न असा आहे की या जिल्ह्यामध्ये जे एकच लोकसभा मतदारसंघ आहे रामटेक, ते फार मोठं असल्यामुळे पुढील लोकसभा निवडणुकीच्या आधी आणखी एक काटोल हा मतदारसंघ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यानुसार ही निवड करण्यात आली आहे का, दोन अध्यक्ष देण्यात आले आहे का?
नाही, याच्यामध्ये जिल्हा मोठा असल्यामुळे या जिल्ह्याच्या तीन तीन विधानसभामध्ये विभाजन करण्यात आलं आहे की जेणेकरून त्या ठिकाणी काम करण्यास सोयीचं त्या ठिकाणी होईल, एवढाच उद्देश आहे. बाकी त्या ठिकाणी काही उद्देश असा नाही आहे की काम करणं त्या ठिकाणी सोयीचं होईल.
आपण राऊत यांना विचारूया. राऊत सर, आम्हाला हे सांगा की जे सध्याचे जे अध्यक्ष आहेत, म्हणजे वर्तमान अध्यक्ष आहेत प्रदेशाचे बावनकुळे यांचा हा जिल्हा असल्यामुळे आणि नितीन गडकरी, देवेंद्रजी फडणवीस यांचाही जिल्हा आहे, दर आठवड्याला कितीतरी सरपंच आणि जिल्हा परिषद सदस्य दुसऱ्या पक्षातून भारतीय जनता पक्षात येत आहेत. तर तुम्हाला काय वाटतं की तुमचे जे मूळ जे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, त्यांच्यामध्ये अस्वस्थता आहे, मान्य कराल, विशेषतः पुढे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत?
काहीही अस्वस्थता मला दिसत नाही. आदरणीय पालकमंत्री महोदय, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब ज्या पद्धतीनं विकास करतायत या महाराष्ट्रामध्ये, या जिल्ह्यामध्ये जवळपास 1200 कोटीची DPDC आज बावनकुळे साहेबांनी केली आहे. याचा परिणाम असा आहे की पांधन रस्ते असतील, इतर सगळ्या योजना असतील, त्या आपल्या गावापर्यंत पोहोचल्या पाहिजे असं अनेक सरपंचांना, जिल्हा परिषद सदस्यांना वाटते आहे आणि म्हणून ते लोक भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. पण याच्यामुळे आमचा ओरिजिनल भारतीय जनता पार्टीचा जो पदाधिकारी आहे तो अजिबात नाराज नाही, हे मी तुम्हाला ठामपणे सांगू शकतो.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषदेच्या निवडणुका होणार आहेत, तर काँग्रेस मुक्त भारतीय जनता पक्ष नागपूर जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागात होणार हे तुमचं लक्ष आहे, होईल का?
निश्चितपणानं, कारण जेव्हा आम्ही विकासाची गोष्ट करतो आहे, ज्या पद्धतीनं लोंढा भारतीय जनता पार्टीकडे येताना दिसतो आहे आणि आमचे ओरिजिनल भारतीय जनता पार्टीचे जे सगळे कार्यकर्ते आहेत ते एकत्र मिळून निश्चितपणानं काँग्रेस मुक्त, हे जे आपण जे मला म्हटलं आहे, मी काँग्रेस मुक्त हा शब्द सध्या काही वापरणार नाही, पण निश्चितपणानं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जिल्हा परिषद आणि महानगरपालिका, नगरपालिकावरती झेंडा हा निश्चितपणानं फडकेल हा मला विश्वास आहे.
खूप खूप धन्यवाद. तर नागपूर जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये भारतीय जनता पक्षाने दोन अध्यक्ष देऊन हा जिल्हा, या जिल्ह्यातून काँग्रेस आणि इतर विरोधी पक्षांना ताबडतोब आणि असं मजबूत आव्हान देण्याचा प्रयत्न सुरू केलेला दिसतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत संजय तिवारी, NDTV Marathi, Nagpur.